कारभाऱ्याशनी गाडी घेऊन आज जरा येरवाळीच किक मारली. ते डायरेक्ट आलो म्हसोबाच्या देवळात. बघतोय तर काय, मावशी नारळ घेऊन तयारच होत्या. शहापूरच्या म्हसोबाची जत्रा म्हटली की जिल्ह्यात फेमस. भक्तांनी तुंबाड गर्दी केली. ती गर्दीत घुसून पहिल्यांदा उतकाडेन कापूर पेटवला. आत्ता म्हटलं म्हसोबाचं निवांत दर्शन घेऊया, तर म्हसोबाला शहापूर, तारदाळ, इचलकरंजीतनं ढीग लोक आलते. देवळाच्या आजूबाजूला जत्रा टापरून भरली होती. जत्रेत लोक पोरासनी चक्र, फुगं, खेळणी, कापडं आणि प्रसाद म्हणून चिरमुर आणि बेंड बत्तासू गेलते. शापूरच्या भागात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला इथं म्हसोबाला कोंबडा द्यायला लागतो बरं का. साधारणतः आठशे ते नऊशे रुपयाला कोंबड्याची जोडी विकायचं काम सुरू होतं. कोंबडं किती पण महाग असले तर लोक कणाना कोंबडं घेऊन देवळाकडे कापायला चालली होती. देवळाच्या आजूबाजूला कोंबड्याच्या पकांचा ढीगच्या ढीग पडला होता, तरी पण कडूस पडूस तवर कोंबडं कापायचं काम सुरूच होतं. कटिंगचं काम एकदम जोरात चाललं होतं. इकडं पालवी आणि बोकडासनी पण निबार डिमांड आलं. खेळण्या पाळण्याने आणि पै पाहुण्यांनी शहापूरची जत्रा चापून भरली होती आणि पोरापोरींची धमाल मस्ती चालली होती.